नाहीये. You type रस्ता त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी पाहिजे. कल्याण पश्चिमेला आपण गेला तर त्या ठिकाणी प्रत्येक गल्ली बोळात त्या ठिकाणी बसेस फिरतात. आमच्या इथे त्या ठिकाणी बस फिरत नाहीये. आम्हाला कोणत्या प्रकारच्या सुविधा नाहीये. सर्वात महत्वाची आरोग्य सेवा आमच्या कल्याण पूर्वेला एकही सुसज्ज असा हॉस्पिटल नाहीये. आमच्या कल्याण पूर्वेला कोणत्याही प्रकारचं एखादं रेस्टिंगचं म्हणा किंवा त्या ठिकाणी तुमचं कोर्ट असेल किंवा अशा प्रकारचं कोणतं ऑफिस नाहीये. आम्हाला सगळं काही त्या ठिकाणी करावं लागतं, त्या ठिकाणी कल्याण पश्चिमेला जावं लागतं. मग हा खासदार आम्ही निवडून का द्यायचा? अशा खासदारांना निवडून देण्यापेक्षा त्यांना योग्य तो धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. दुसरी गोष्ट, आता त्या ठिकाणी जे सगळे चाललेलं आहे हे सर्व त्या ठिकाणी तुम्हाला पैसे देत आहेत, भरमसाठ पैसे त्या ठिकाणी वाटले जात आहेत. कधी विचार केला नसेल एवढे पैसे त्या ठिकाणी वाटले जात आहेत. माझं म्हणणं आपण पैसा जरूर घ्या, या हरामांचा पैसा यांचा, हा हरामाचा पैसा जरूर घ्या, परंतु देशाचं त्या ठिकाणी लक्षात ठेवा, देश वाचवायचा आहे, लोकशाही वाचवायची आहे, यांच्याकडनं पैसा जरूर घ्या, परंतु वोट मात्र त्या ठिकाणी आपल्या मशालीलाच त्या ठिकाणी करा. यांना त्या ठिकाणी आपण योग्य जर धडा शिकवला नाही तर येणारा काळ हा त्या ठिकाणी आपल्याला माफ करणार नाही, आपली पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. आणि म्हणून माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण लक्षात ठेवा, कल्याण पूर्वेला जर विकास करायचा असेल, कल्याण पूर्वेचा जर विकास साधायचा असेल तर त्या ठिकाणी माननीय उद्धव साहेब ठाकरे यांनी त्या ठिकाणी एक महिला उमेदवार या ठिकाणी दिलेली आहे, ज्यांचं नाव आहे वैशाली वैशालीताई दरेकर राणे, आणि त्या ठिकाणी त्यांची निशाणी आहे मशाल. ही मशाल अन्यायाविरुद्ध पेटवून उठणार आहे. ही मशाल हुकुमशाही वाढण्यासाठी त्या ठिकाणी ही मशाल हाती घेतलेली आहे. ही मशाल हा देश वाचवण्यासाठी ही मशाल आहे. ही मशाल आपला विकास करण्यासाठी ही मशाल आहे. ही मशाल म्हणजे त्या ठिकाणी तुमचा आणि आमचं भलं करण्यासाठी मशाल आहे. तुमच्या आमच्यासारखी सर्वसामान्य घरामधली त्या ठिकाणी एक भगिनी आपल्या ठिकाणी आपलं नेतृत्व करण्यासाठी आपल्याला दिल्लीला पाठवायचं आहे, त्यासाठी ही मशाल आहे. माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनो, अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही मराठी म्हणतो स्वतःला, या मातेशी आमची निष्ठा आहे. मराठी म्हणजे फक्त मराठी भाषिकच नाही, या महाराष्ट्रामध्ये राहणारा, या मातीशी त्या ठिकाणी नाळ जोडणारा, या मातीशी इमान राखणारा असेल तो प्रत्येक मराठी, तो प्रत्येक महाराष्ट्रीयन. आणि या आता त्या ठिकाणी या महाराष्ट्रापासून ही मुंबई वेगळी त्या ठिकाणी तोडली जाण्याचा तोडले तोडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न त्या ठिकाणी मोदी सरकार त्या ठिकाणी करताय आणि त्याला आमचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी खतपाणी घालतायत. तो फडणवीस, कोण फडणवीस, काय केलं त्यांनी? आणि सांगतात टीव्हीवर येऊन त्या ठिकाणी सांगतात की मी सूड उगवला, मी हा सूड उगवला. अरे नालायका, तुम्हाला जर त्या ठिकाणी सूड उगवायचाच होता तर त्या ठिकाणी तमाम जनतेला त्या ठिकाणी बळी देऊन सूड का उगवत आहेत?
तुम्ही तुमचं राजकारण एका खोलीमध्ये एका बाजूला करून त्या ठिकाणी सूड उगवायचा प्रयत्न करा, परंतु जनतेला वेठीस धरून तुम्ही सूड उगवत असाल तर ही जनता तुम्हाला माफ करणार नाही आणि ती वेळ आज त्या ठिकाणी येऊन ठेपलेली आहे. आणि म्हणून माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण लक्षात ठेवा, ही मशाल जी आहे ही मशाल त्या ठिकाणी हाती घ्या आणि या मशालीतून, या मशालीच्या ह्याच्यातून येणारी जी प्रज्वलता आहे हा त्या ठिकाणी आजचा अंधकार नाहीसा करून उद्याचा त्या ठिकाणी उजेड जो आहे, जो प्रकाश आहे तो नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी देईल, याबद्दल शंका नाहीये. दुसरी गोष्ट आपल्याला त्या ठिकाणी सांगू इच्छितो, कल्याण पूर्वेमध्ये अनेक मंडळांना, अनेक महिला बचत गटांना आमिष त्या ठिकाणी दिली जात आहेत, परंतु या आमिषांना बळी पडू नका. घ्या तुम्ही पैसा, परंतु त्या ठिकाणी मशालीवरतीच त्या ठिकाणी शिक्का मारा, कारण आपण त्या ठिकाणी जे पैसे घेत आहोत हे पैशाचा जर हिशोब केला पाच वर्षाचा, तर त्याचा जर हिशोब केला तर त्या ठिकाणी आपल्या वाट्याला काही शून्य पैसे येतात. करोडो रुपये त्या ठिकाणी अब्जावधी रुपये त्या ठिकाणी कमवले जातात. पहिला मला आठवतं की लाखाची गोष्ट होती, म्हणजे तो जो त्या सिनेमामध्ये तो हिरो जो दाखवला आहे त्याला लाख रुपये दिले जातात, पण त्याच्याकडे खर्च होत नाही, संपत नाही. परंतु आता लाख रुपये कोणत्या कोपऱ्यात जातात ते कळत पण नाही. एका शाळेची फी लाखो रुपये, लाखो रुपये आहे, एका शाळेची, एका विद्यार्थ्याची फी लाखो रुपये आहे. त्यामुळे आपल्या, त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी लक्षात ठेवा, आपल्याला या सगळ्या गोष्टीची त्या ठिकाणी जाणीव आहे. आमच्या माता भगिनी आज रोज त्या गॅस जवळ ज्यावेळेस पेटवतात ना गॅस, त्यावेळेस गॅसची उष्णता कमी, परंतु महागाईची उष्णता खूप त्यांना त्या ठिकाणी सलवते आहे. आणि याचा बदला घेण्यासाठी आपण त्या ठिकाणी ही जी मशाल आहे या मशालीवरती आपण शिक्का मारायचा आहे. दोन नंबरचं बटन वीस तारखेला दाबून आपण मशालीला विजय कराल ही खूप मोठी अपेक्षा घेऊन मी आपल्याकडे आलेलो आहे. माझ्या माता भगिनींनो लक्षात ठेवा, आपली निशाणी मशाल, मशाल, मशाल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याचं कारण की गेल्या दहा वर्षापासून या देशाची अर्थव्यवस्था जी खिळखिळी झाली आहे आणि ज्या पक्षाचं सत्ता या देशावर आहे आणि मोदी साहेब पंतप्रधान आहेत, त्यांनी नागरिकांचं कधीच, देशवासियांचं कधीच भलं केलेलं नाहीये. ते फक्त त्यांच्या उद्योगपती मित्रांसाठी काम करतात आणि उद्योगपती मित्रांचे लाखो करोडो रुपयांचे कर्ज माफ करतात आणि त्याची वसुली मात्र गोरगरीब जनतेकडून केली जाते.
सकाळी आपण उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत पर्यंत जेवढ्या वस्तू वापरतो त्या सर्व वस्तूंवरती जीएसटी लावलेला आहे. आपण जी चपाती खातो किंवा भाकरी खातो त्या भाकरीवर सुद्धा जीएसटी लावलंय. जे दूध आहे, दही आहे, पनीर आहे, या सर्व वस्तूंवरती जीएसटी लावण्याचं पाप या मोदी साहेबांनी केलेलं आहे. आपल्या देशावरती दीडशे वर्ष इंग्रजांचं राज्य होतं. इंग्रजांनी सुद्धा खाण्याच्या वस्तूंवर कधी कर लावले नव्हते, पण ती ते कर म्हणजे ते जीएसटी रूपी कर ह्या भारतीय जनता पक्षाने लावलेले आहेत. तर ते का की उद्योगपती मित्र जे कर्ज बुडून बाहेर देशात पळून लावले यांनी, तर त्याची वसुली हे देशातील नागरिकांकडून करतायत. आपल्या घरामध्ये जे सिलेंडर आहे, मी तर असं म्हणेल की वीस तारखेला मतदानाला जाताना कृपया आपल्या किचन मधलं जे सिलेंडर आहे त्या सिलेंडरला प्रत्येक आमच्या भगिनींनी नमस्कार केला पाहिजे. कारण चारशे रुपये किंमत होती त्या सिलेंडरची, चारशे साडेचारशे, आज अकराशे रुपये आहे. याचं कारण मोदी साहेब आहेत. या मोदी साहेबांनी गरिबांचं अन्न पळवलंय. म्हणजे आपण किती खावं की आपल्याला किती खायला द्यावं याचा कंट्रोल सुद्धा त्यांनी त्यांच्या हातामध्ये ठेवलाय. या देशामध्ये महागाई वाढवण्याचं पाप या भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. पेट्रोलच्या किमती ज्या पन्नास पंचावन्न रुपये होत्या त्या शंभरच्या वरती आज आहेत आणि या महागाईला कारण आहे. आज सर्वसामान्य माणूस त्याच्या मुलांचं शिक्षण असेल, आरोग्य असेल, या प्रश्नामध्येच गुरफटलेला आहे. मुलांच्या शिक्षणासाठी जी शाळेची व्यवस्था असते ती आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये प्रचंड खर्चिक आणि महागाई युक्त आहे. आपल्या मुलांच्या शाळेच्या फी असतील त्या प्रचंड महागलेल्या आहेत. आरोग्याच्या व्यवस्था खूप खर्चिक आहेत. मी ज्या पक्षात काम करतो, आम आदमी पक्षाचं सरकार या दिल्ली आणि पंजाब राज्यामध्ये दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये शिक्षण सगळ्यांना मोफत आहे. मग तो कुठल्याही जातीचा असू द्या, कुठल्याही धर्माचा असू द्या, तो फक्त तो नागरिक असला पाहिजे, हीच एक अट आहे. आज रिक्षा चालकाचा मुलगा असू द्या किंवा एखाद्या आमदाराचा असू द्या, ते एका बाकावरती बसून शिक्षण घेतात आणि अतिशय उच्च प्रतीचं शिक्षण दिल्ली राज्यामध्ये दिलं जातंय. दिल्ली राज्यामधल्या प्रायव्हेट शाळा या जवळजवळ बंद झाल्या. त्या ठिकाणी सरकारी शाळा अस्तित्वात आहेत. सरकारी शाळेमध्ये स्विमिंग पूल आहे. सरकारी शाळेमध्ये सर्व सुविधा त्या विद्यार्थ्यांना दिली जातात. ती स्विमिंग पूल ही कल्पना सुद्धा आपण करू शकत नाही. आमच्या कल्याण डोंबिवलीतल्या ना-, नागरिकांना सुद्धा स्विमिंग पूल कुठे आहे हे सुद्धा माहित नाही अजून. तर आमच्या लहान लहान विद्यार्थ्यांना शाळेमध्ये कधी ते उपलब्ध व्हायचं. I S U P S C training centre मोफत त्यांनी केलेले आहे. शिक्षणासाठी जेवढा खर्च लागेल तो सर्व खर्च दिल्ली राज्यातलं सरकार करतंय. आम्हाला सुद्धा महाराष्ट्रामध्ये ही व्यवस्था आणली पाहिजे. त्यासाठी आपल्या वैशालीताईंना आपल्याला लोकसभेत पाठवावं लागेल. वैशालीताई जर लोकसभेत गेल्या, शिक्षणाचं बजेट जर आपण तिथे वाढवलं तर या सुविधा नक्कीच आपल्याला आपल्या.